स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विजय असो! स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विजय असो! आज गोपूज तालुका खटाव येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार यांना पोल्ट्री ग्रुपच्या वतीने निवेदन देण्यात आले. पोल्ट्री उद्योगांना असलेली अडचण दूर करण्यासाठी श्री राजू शेट्टी यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली. सोबत बापूसाहेब निंबाळकर, अभिजित शिंदे, सत्यवान गलांडे, अविनाश करपे, युवराज कदम, संदीप कदम, नितीन लेंबे, अक्षय साळुंके उपस्थित होते. यावेळी माननीय राजू शेट्टी साहेब, संस्थापक अध्यक्ष शेतकरी संघटना यांना पोल्ट्री उद्योगातील गंभीर अडचणी व शेतकऱ्यांच्या मार्ग मागण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये सध्या पोल्ट्री उद्योग अत्यंत गंभीर अडचणी जात आहे. पोल्ट्री उत्पादक शेतकरी हा शेतीपूरक व्यवसाय करत असूनही कंपनीच्या चुकीच्या धोरणामुळे आणि शासनाच्या दुर्लक्षामुळे फार्मर आर्थिक संकटात सापडलेले आहेत. या संदर्भात खालीलप्रमाणे काही ठोस मागण्या व मुद्द्या आपल्यामार्फत शासनाकडे मांडण्यात यावेत ही विनंती शेट्टी साहेबांकडे केली. यामध्ये केंद्र शासन निर्णयानुसार कंपनी व शेतकरी यांच्यात द्विपक्षीय करार करणे अनिवार्य व्हावे. दोन, पावसाळी अधिवेशनात पोल्ट्री व दुग्ध व्यवसायास शेतीपूरक व्यवसायाचा दर्जा मिळा मिळाला आहे, त्याची अंमलबजावणी तात्काळ व्हावी. मागणी नंबर तीन, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून जे शेतकरी अद्याप पेमेंटपासून वंचित आहेत त्यांना तातडीने थकीत पेमेंट देण्यात यावे. तसेच ग्रामपंचायतकडून आकारला जाणारा व्यावसायिक कर माफ करावा व शासन नियमाप्रमाणे पंच्याण्णव रुपये उत्पादन खर्चावर शेतकऱ्याला बावीस रुपये मोबदला मिळणे बंधनकारक करावे. तसेच कंपनीच्या चुकीच्या व्यवस्थापनाचा आर्थिक बोजा शेतकऱ्यांवरती टाकू नये. एक दिवसाच्या पिल्लांचे वजन किमान चाळीस ग्रॅम असणे बंधनकारक करावे. बॅच पूर्ण झाल्यानंतर आठ ते दहा दिवसाच्या आत शेतकऱ्यांना बिल व पेमेंट देणे बंधनकारक करावे. लिफ्टिंगच्या वेळी कंपनीने स्वतःचे कामगार आणून कोंबड्या भरण्याची जबाबदारी घ्यावी. अडीच किलोपेक्षा जास्त वजन झाल्यास आणि कंपनीने पक्षी विक्रीस नेले नाही तर झालेले नुकसान कंपनीने सहन करावे व शेतकऱ्यांना योग्य मोबदला द्यावा. सध्याच्या अतिरिक्त अडचणी पक्षाच्या खाद्यांचा दर दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु शेतकऱ्यांच्या मोबदल्यामुळे मोबदल्यामध्ये तशी वाढ होत नाही. औषध उपचार, वीज बिल व कामगार खर्च शेतकऱ्यांच्या उत्पन्नापेक्षा खूपच जास्त होत आहे. कंपन्याकडून शेतकऱ्यांना एकतर्फी नियम लादले जात आहेत. मृत पक्ष्यांचा योग्य मोबदला शेतकऱ्यांना दिला जात नाही.
पोल्ट्री शेतकऱ्यांसाठी विमा योजना नसल्यामुळे नैसर्गिक आपत्ती अथवा रोगराई आली तर शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते. कंपनीकडून थकीत बिल वर्षानुवर्ष थकवले जातात. यातून पोल्ट्री उद्योग हा शेतीपूरक व ग्रामीण भागातील रोजगार निर्मितीचा प्रमुख व्यवसाय आहे, परंतु सध्या कंपन्यांच्या मनमानी व शासनाच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. म्हणून श्री राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली या सर्व अडचणींचा तपास करून शासनाने तातडीने ठोस पावले उचलावे ही पोल्ट्री उत्पादक संघटनेची व शेतकऱ्यांची मागणी आहे, असे यावेळी सांगण्यात आले. सदरवेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजू शेट्टी यांनी पोल्ट्री उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी स्वाभिमानी शेतकरी संघटना इथून पुढे ठाम उभे राहील असे सुद्धा घोषित केले. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी तुमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.